जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणेश राठे मुग्या मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. ही बघा, ही माझी छोटी पुतणी, हा पुतण्या. नाव सांग तुझं.
जान्हवी राकेश रहाटे.
काय
जान्हवी राकेश रहाटे.
तुझं? काय
वेदा राकेश रहाटे.
नाही कळलं नाही परत.
वेदा राकेश रहाटे.
अरे वा, बोलला बोलला. लहान मुलं बहुतेक वेळा बोलायला मागत नाहीत, लाजतात, नाटकी करतात, पण नाही नाही आपलं तसं नाही आहे. आणि ह्याला बघाल नाही, माझ्या भावाला बघाल ना, दोघं सेम, एकदम सेम, फक्त एकदा एका मिशीची कमी आहे. <laughs> तर सकाळी तुम्ही बघितलंच आहे ब्लॉगमध्ये. येस, तर आता मी निघालो इकडून. संतू रेडी आहे बघा, आणि भाऊ तिकडे बसला आहे राईट साईडला. तर आता मी निघतो इकडून. तर म्हटलं आजच्या आत्ताच्या ब्लॉगची सुरुवात इथूनच करूया. निघताना आलो ते आम्ही झोपलो डायरेक्ट, आणि आता इथे लाईट थोडा प्रॉब्लेम चालू आहे, तर त्यामुळे चार्जिंग पण जास्त करायला नाही मिळालं. तर बघू आता मध्ये मध्ये जिथे जिथे भेटते तर अर्धा मोबाईलवरनं आणि अर्ध याच्यावरनं शूट करू. चला तर, श्री स्वामी समर्थ. फायनली आम्ही निघालोय. संतू बुवा आता गाडी काढतायत. वा वा, मस्त. ॲक्च्युली तिकडे पहिली जा जागा खूप छान होती, म्हणजे सावलीमध्ये, पण झालं असं की नाही पॉसिबल, कारण की तिकडे रेती वगैरे आणि सगळं ठेवलेलं आहे.
हा येतो दादा.
ए चल चल.
चल बाबू.
तर फायनली आम्ही निघालो आहे गावामधून, म्हणजे आता परत इकडे यायचंच आहे ॲक्च्युली. पण म्हटलं आता संतू इकडे रत्नागिरी फिरला नाही आहेस ना तू?
होय.
हां, तू रत्नागिरी फिरला नाही आहे म्हणून आम्ही त्याला आता घेऊन रत्नागिरीला जाणार.
आणि माझ्या स्पेशल रिक्वेस्टवरती गणंजय अं, मला रत्नागिरी टूर अरेंज करतो आहे त्याच्या भावासोबत, त्याच्या मामाच्या मुलासोबत. सो मी थँकफुल आहे गणंजयला आणि होपफुली काहीतरी नवीन एक्सप्लोअर करायला भेटेल.
<laughs>
तर let's see कसा दिवस जातो आहे आजचा आणि उद्याचा.
म्हणजे तू ज्या गोष्टीसाठी आलेलास ती गोष्ट साध्य होईल तुझी जवळपास.
Yes yes hopefully, yes yes sure.
तर तसं आहे की आता बघूया. मेन हा कन्सर्न आहे की त्याला ह्या गोष्टी आवडल्या पाहिजेत असं. श्री स्वामी समर्थ. आता तो फिरणार रत्नदुर्ग किल्ला, ज्या रत्नदुर्ग किल्ल्यावरून रत्नागिरी नाव हे पडलं त्या तो रत्नदुर्ग किल्ला. ॲक्च्युली तिथे कसं आहे की गेट वगैरे लावलेला असतो, कधी बंद असतं, कधी काय असतं, हे टायमिंग आपल्याला माहिती नाहीत. पण आज आणि उद्या हे दोन दिवस असल्यामुळे कदाचित आम्हाला मिळेल जायला, ही आशा आहे. बाकी भगवती बंदरपासून किंवा लाईट हाऊस आहे, इतर गोष्टी आहेत, म्हणजे पावस वगैरे जास्तीत जास्त एक्सप्लोअर करायचं, म्हणजे त्याला तिकडे घेऊन जाण्याचा एक प्रयत्न आहे माझा. बघू स्वामींची इच्छा, किती फिरायला मिळते, काय होतं आहे ते. चला तर पुढच्या प्रवासात माझ्यासोबत राहा. श्री स्वामी समर्थ. देवरुखवरनं माझ्या गावावरनं येताना मध्ये एक हनुमंताचं मंदिर लागतं.
ते हे बघा, आज मस्तपैकी शनिवार आणि आपल्याला बजरंगबलीचं दर्शन मिळते. जय श्रीराम. गोष्ट दाखवायची राहिली त्या म्हणजे हा संगमेश्वर डेपो आणि आजूबाजूची आपली दुकानं. संगमेश्वर मार्केट आता चालू होतं आहे. संतू बुवा जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला, असे समोर अडथळे येतात पण संतू बुवांना बघून ते अडथळे लगेच बाजूला होतात स्वतःच. <laughs> आ, काय आहे, सकाळी जे निघाले होते मुंबईवरून ते आता पोचायचे लक्षणं दिसत आहेत बरेच जण. थोडा रस्ता कंजेस्टेड आहे कारण की इथे पार्किंग केलेलं आहे बऱ्याच गाड्यांनी. ठीक आहे, चालायचं. हे बघा संगमेश्वर आणि हा ब्रिज होतोय इकडे. वा वा, ब्रिजचं काम सगळीकडे चालू आहे. इकडनं हे बघा, ह्या मार्केटमधून खाली गेलं की आपल्या निखिल बुवांचं मामाचं गाव बिरजे मामा.
आता मित्रांनो आपल्याला इकडे डावीकडे थोड्याच वेळात एक संगमेश्वरचं एक प्रसिद्ध असं हॉटेल येणार आहे, गणेश कृपा, जे की आपल्या खोबऱ्याच्या फ्लेवर्ड मोदकांसाठी प्रसिद्ध आहे.
हम्म. हो,
जिथे तुम्ही बघाल की खोबऱ्याचा किस खूपच चांगल्यापैकी गुळात किंवा साखरेच्या पाकेत वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये इकडे अवेलेबल आहेत. शक्य झाला तर उद्या रिटर्निंग वाईल रिटर्निंग येताना आम्ही तिकडे थांबणार आहोत आणि काहीतरी परचेस करू. तर तिकडे बरेच बरेच काही व्हेरायटीज आहेत, जसे की खोबरे वडी आहेत, खोबऱ्याचे मोदक आहेत आणि बरंच काही काही आहे.
मोदक आहेत.
तर उद्या येताना नक्की तुम्हाला इकडे थांबू, दाखवू आणि काही स्वतःसाठी आणि घरच्यासाठी सुद्धा घेऊ.
हा, तुमच्यासाठी पण घेऊ, पण ते आता तुमच्या आठवणीने आम्हीच खाऊ.
तर तिकडे तुम्ही हॉटेलच्या बाहेरच्या फक्त पार्किंगवरच बघू शकता की इकडे किती रश आहे.
आता ज्या गाड्या उभ्या.
आणि हा लेफ्टला गणेश कृपा आहे, हा त्यांचं नवीन बिल्डिंग आहे, ही त्यांची जुनी बिल्डिंग आहे आउटलेट. तर उद्या आपण नक्की इकडे थांबणार आहोत.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे हे जवळच आहे, बाजूलाच, म्हणजे संगमेश्वर डेपोच्या
वॉकेबल डिस्टन्स आहे.
वॉकेबल डिस्टन्स आहे. तुम्ही येऊ शकता, मजा घेऊ शकताय. बघा कामं चालू आहेत, कामं चालू आहेत. वा वा वा.
कोकणात कोकण बघायचं असेल तर पावसाळ्यात
हो, हिरवळ
स्वर्ग, स्वर्गापेक्षा कमी नाही.
आणि तो सुगंध मातीचा, वा वा. हे बघा ट्रेन चालली, ट्रेन ट्रेन ट्रेन. सगळीकडे कामच कामं चालू आहेत.
यार कायच काम नाही केलं चालू अजून.
वा.
हा डोंगर पोखरणार कधी, रोड बनवणार कधी, हायवे चालू करणार कधी? आमची मुलं मोठी होती, आम्हाला काय वाटतं गो मुंबई ते गोवा हायवे प्रवास करायला या जन्मी भेटणार नाही.
हो,
आमची मुलं तरी करतील.
हे आहे वांद्रीमधलं स्वयंभू सोमेश्वर मंदिर. आणि आता आपण बघतोय की इकडे होळीचा उत्सव चालू झाला बऱ्याच ठिकाणी. ही बघा, ही होळी तोडून आणले. हो हो हो, श्री स्वामी समर्थ माऊली. आता तुम्ही बघाल तर प्रत्येक ठिकाणी आहे ना एक वेगवेगळ्या झाडाची होळी असते. हे बघा, परत धुकं आलं, गेलं गेलं डस्टचं धुकं. फायनली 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 आपण पोहोचलेलो आहे हातखंबा.
आता
हातखंब्याचा पेट्रोल पंप. आणि इकडून उजवीकडे वळण घेतलं की आपण रत्नागिरीमध्ये एंटर करतोय. हे बघा, आणि अशा प्रकारे रत्नागिरीमध्ये एंट्री झालेली आहे. रत्नागिरीचे सगळे सबस्क्रायबर्स, तुम्हाला या गणूचा मानाचा मुजरा. बाबा, इकडे पण लाल रंगाचं धुकं आहे. छान छान. चला आता ह्यांची ॲड करण्यापेक्षा कॅमेरा बंद करतो, नंतर जेव्हा चांगले काय सिनियर दिसेल तेव्हा मी तुम्हाला दाखवतो. काय भारी रस्ता आहे बघा. आपण दुसऱ्या दुसऱ्या कुठे नसून, लडाखला वगैरे नसून आपण आहोत रत्नागिरीमध्ये. छान. हे बघा रत्नागिरीतले याक.
कॅमेरा काढला म्हणून चांगला रस्ता आला लगेच.
घाबरला
घाबरला
कॉन्ट्रॅक्टर, घाबरला, पटकन रस्ता बनवून टाकला.
लगेच. बरं की आपण पोचलेलो आहे भाटेच्या ब्रिजवर, भगवती बंदर लाईट हाऊस. आणि हे बघा रत्नागिरी, माझं गाव, स्वर्ग, कोकण स्वर्ग आहे. वा वा, इतकं भारी वाटतंय राव, इतकं भारी वाटतंय, काय सांगू किती भारी वाटतंय. आणि हे बघ, हे बाजूला हा हा बीच, हे हा भाटे बीच आणि हे सुरूचं बंद, इथे चौकी आहे.
हा भाटे.
दोन रस्ते आहेत, एक खालून जायला एक वरून जायला. आपण वरून जाऊया, व्यवस्थित रस्ता आहे, कंजेस्टेड नाही. इथून लेफ्ट मारलास ना तरी माझ्या गावी जाऊ शकतोस. आपल्या इकडे जायला इथून एक रस्ता आहे आणि इथून एक रस्ता आहे, तर आपण इकडनं चाललो आहे कारण की पावसला जाताना आपण कोळंबे फाट्याला लेफ्ट मारतो. हो हो, धुकं धुकं, ह ह ह. हे बघा, हे सुरूचं बंद, भाटे बीच, नाईस. आणि आता येईल जरीविनायक मंदिर. हे बघा, हे जरीविनायक मंदिर फेमस.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया, उंदीर मामा की जय.
जय.
जरी बाप्पाचं दर्शन घेतलं. जरी विनायक यासाठी म्हणतात तिथे कंटिन्यू एक पाण्याचा झरा वाहतोय म्हणून. घाट चालू झालाय, लय मोठा घाट आहे हा, अर्ध्या तासाचा. असं तुम्हाला वाटेल तसं काहीच नाही आहे. <laughs> गाईज, इथे माझी शाळा आहे, पण इथे एक दुकान होतं, तिथे आम्ही खायचो प्यायचो. हे आमच्या वेळेस काहीच नव्हतं. आणि ही माझी शाळा, सातवी ते दहावी. वा यार, श्री स्वामी समर्थ. त्या आठवणी जाग्या झाल्या. त्या आठवणी म्हणजे या रस्त्यावरून जेव्हा आपण येतो आणि जेव्हा शाळा बघतो ना, त्या आठवणी जाग्या होतात. इतकं भारी होतं ना शाळेच्या वेळी, खूप छान.
सरळ ना रे.
वांगणी. आणि माझी शाळा कसोप फणसोपमध्ये मोडते.
आवाज जवळ आहे का मामाच्या घरात?
येस, म्हणजे मला वाटतं रत्नागिरीला जातो तेवढंच सेम अंतर आहे ऑलमोस्ट, त्यापेक्षा थोडं जवळ आहे.
नाही रे,
हा आहे कोळंबे फाटा. आता आपण लेफ्ट मारणार. माय गॉड, सरळ गेलं की पावस. हो माय गॉड, मामाच्या गावाला एंटर केलेलं आहे आपण. आणि हुशार माणसाने इकडे मध्ये उभी ठेवली आहे. वा. आता परत आपला मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे चालू. मंदिर त्रिमुखी देवीचं आहे.
मस्त रे.
हे बघा, सगळेजण आहेत.
काय हाय काय ते होळी इकडेच पेटते का?
तर उत्सव आहे ना. हां, तर हे तुम्ही मागे बघताय, हे आहे माझ्या मामाचं घर. ते तुम्ही आधीच्या माझ्या सुरुवातीच्या ब्लॉग्समध्ये बघितलेलंच आहे. तर म्हटलं आता आलो आहे तर परत दाखवूया. आणि हे बघा, इकडे हे सगळे भेटलेत, त्यांचे विषय चालू झालेत. हे
मग हाय त्या स्पीडला ब्रेक मारला नाही नंतर गाडी सरते इकडे पण नवीन आला नाही पंधरा वीस.
आणि हा इकडे आपला नवीन बकरा. हे पांडू. हां, आणि अजून आपल्याकडे आहेत, जर तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यायची असेल काय तर साईला देऊ शकता.
आणि टायर दिसतोय चांगला समोरचा पुरा.
मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पाहिजे तर. आता आपण इकडनं निघतोय, चला तर पुढचा प्रवास बघूया. तर मी आता इथे आलो आणि सगळ्यात मोठा जोक झाला माझ्यासोबत, चार्जिंगला लावला कॅमेरा आणि बटनच ऑन करायचं विसरलो. तर काय आता चार्जिंग बऱ्यापैकी झालेली आहे. पुढच्या व्लॉगमध्ये काही नवीन नवीन गोष्टी दिसतील तुम्हाला आपल्या रत्नागिरीतल्या, त्या ते फिरायचं चाललंय. बाकी आजचा व्लॉग मी इथेच संपवतोय. खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेल सबस्क्राईब बटनच्या बाजूची ती ऑन करा आणि आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.